आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. बदलापूरच्या हेंद्रेपाड्यात माजी नगरसेवक राजन घोरपडे यांच्या वतीने फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. या जल्लोषात कॉलेजमधील युवक देखील सहभागी झाले होते. महिलांनी फुगड्या खेळून आणि एकमेकांना पेढे भरवून तसेच फटाके फोडून Akshay Shinde यांच्या एन्काउंटरचा आनंद साजरा करण्यात आला. ज्या बदलापूरकरांनी आंदोलनात सहभाग घेतला त्यांच्यावरील गुन्हे मागे घेण्यात यावेत अशी मागणीही यावेळी करण्यात आली.
ते अतिशय चांगलं झालं, न्याय मिळाला, त्या चिमुरडीला न्याय मिळाला, बदलापूरच्या जनतेला एक संदेश मिळाला. आतषबाजी करून या बदलापूर शहरातील या झेंडा चौकात सर्व नागरिक आणि आमचे भारत कॉलेजचे स्टुडंट्स या ठिकाणी जमलेले आहेत. या ठिकाणी महिला सुद्धा या नराधमावरती अत्याचार झाल्यानंतर, त्याला शिक्षा झाल्यानंतर आनंद व्यक्त करतायत फुगड्या घेऊन.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.